नमस्कार. आज आपण क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी याचं जे कार्यक्षेत्र आहे त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. कार्यक्षेत्र ह्याच्यामध्ये <clears throat> कार्यक्षेत्र आणि एकूण सभासद संख्या याचा काय निकष आहे. गव्हर्नमेंटचा 2019 मधल्या मार्चमध्ये एक परिपत्रक आहे, 8 मार्च 2019, त्यानुसार हे कार्यक्षेत्रचे निकष ठरलेले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने तीन प्रकार आपण आज विषय चर्चा करणार आहोत. पहिला <clears throat> म्हणजे सर्वसाधारण पतसंस्था, त्याचं कार्यक्षेत्र काय राहील. दुसरं महिला पतसंस्था, त्याचं कार्यक्षेत्र काय आहे. आणि <clears throat> याच्यामध्ये पुणे, ठाणे, नागपूर, नाशिक आणि मुंबई आणि नवी मुंबई यांच्यासाठी कार्यक्षेत्राचे निकष थोडेसे वेगळे आहेत, त्याचा आपण विचार करणार आहोत. तर पहिल्यांदा सर्वसाधारण पतसंस्था, ह्याच्यामध्ये पुणे, ठाणे, नागपूर, नाशिक, मुंबई, नवी मुंबई वगळून, म्हणजे ही शहरं किंवा हे जिल्हे वगळून इतर महाराष्ट्रासाठी कार्यक्षेत्राचा जो निकष आहे तो म्हणजे जिल्हा कार्यक्षेत्र जर असेल तर त्या ठिकाणी 35 लाख कॅपिटलची आवश्यकता आहे आणि सभासद संख्या ही 2200 राहील. त्याचबरोबर तालुका कार्यक्षेत्र असेल तर कॅपिटल हे 12 लाख पाहिजे आणि सभासद संख्या ही 2200 राहील. आणि गाव हे कार्यक्षेत्र असेल तर 3 लाख कॅपिटल आणि सभासद संख्या ही 700 राहील. आपल्याला <clears throat> ज्या कॅटेगरीमध्ये आपण येत आहे ते लिहून ठेवा, म्हणजे ते तुम्हाला सोयीचं पडेल. तर हे सर्वसाधारण कॅटेगरीतल्या पतसंस्थेसाठीचे निकष आहेत. जर आपल्याला महिला पतसंस्था किंवा महिला क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी जे 11 लोकांचं संचालक मंडळ असतं त्याच्यामध्ये पूर्ण 11च्या 11 महिला असल्या पाहिजेत. म्हणजे 11 लोकांचं संचालक मंडळ हे फक्त महिला संचालक मंडळ असेल आणि जे एकूण सदस्य सभासद आहेत त्यातल्या 75% हे महिला सदस्य असल्या पाहिजेत, 25% पुरुष सदस्य हे चालू शकतात. आणि हे रजिस्ट्रेशनच्या वेळी आणि रजिस्ट्रेशन नंतर कायम हा रेशो हा मेंटेन राहिला पाहिजे. तर महिला क्रेडिट कोऑपरेटिव्हमध्ये जिल्हा कार्यक्षेत्रासाठी सभासद संख्या जी आहे ती 1500 आणि 10 लाख इतकं कॅपिटल त्या ठिकाणी लागतं. तालुका कार्यक्षेत्रासाठी 500 सभासद आणि 5 लाख कॅपिटल आणि गाव कार्यक्षेत्रासाठी 250 सभासद आणि 1.5 लाख कॅपिटल अशा स्वरूपाचे हे निकष आहेत. त्यामुळे सर्वसाधारणपेक्षा बऱ्यापैकी सभासद संख्या आणि भांडवल कॅपिटल हे महिला क्रेडिट कोऑपरेटिव्हमध्ये कमी होतं. तर हे <clears throat> निकष आहेत. याच्या व्यतिरिक्त पुणे, ठाणे, मुंबई, नागपूर, नाशिक आणि नवी मुंबई या ठिकाणी कार्यक्षेत्राचे निकष जे आहेत तर त्याच्यामध्ये मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे ह्यांच्यासाठी 4000 इतकी सभासद संख्या असली पाहिजे जर जिल्हा कार्यक्षेत्र ठेवायचं असेल तर. आणि कॅपिटल जे आहे ते 75 लाख इतकं असलं पाहिजे नोंदणीच्या वेळी. आणि नागपूर, नाशिक, पुणे या 3 जिल्ह्यांसाठी <clears throat> 3000 सभासद संख्या आणि 60 लाख हे कॅपिटल असलं पाहिजे. तर हे संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने आपण कॅपिटल किती असलं पाहिजे, सभासद संख्या किती असली पाहिजे हे या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. या संदर्भात याच्यामध्ये अजून काही बारकावे असतात की यांची कुठली कुठली माहिती लागेल <clears throat> किंवा प्रस्ताव कसा बनवायचा. तर या संदर्भात किंवा सभासद संख्या <clears throat> आणि कॅपिटल या संदर्भात अजूनही काही शंका असेल तर आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्याच्यावरती आपण व्हॉट्सअप मेसेज करा, आपण त्याच्यावरती चर्चा करू शकतो. Thank you.